Kishor Jorgewar ji.
अध्यक्ष महाराज, आपलं धन्यवाद. ज्या प्रश्नावर मला बोलायचं होतं तिच्या तिथे बोलू दिलं नाही, परंतु हा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे.
बोलू दिलं नाही म्हणून धन्यवाद की आता बोलायला दिलं म्हणून धन्यवाद?
आता ते तुम्ही काही समजा, तो आरोग्याचा होता, हा कामगारांचा आहे. दोन्ही समाज व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचे प्रश्न आहे. या ठिकाणी आमचेच मित्र सन्माननीय मंत्र मंत्री महोदय या ठिकाणी उत्तर देत आहे. या ठिकाणी सुरा चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिक जिल्हा आहे आणि पन्नास हजार पेक्षा अधिक हे कंत्राटी कामगार आहे, परंतु त्या कंत्राटी कामगारांचं हित जोपासण्याच्या दृष्टिकोनातून यंत्रणा जी आहे ती पुरेशी नाही आहे. मी एक स्पेसिफिक प्रश्न एवढाच विचारतो आहे मंत्री महोदयांना की चंद्रपूरमध्ये अनेक आस्थापना आहे, त्या आस्थापनांनी आपल्या सुरक्षा रक्षकांची नोंद विभागाकडे केलेली आहे, परंतु ह्या विभाग, कामगार विभाग हा सुरक्षा रक्षकांची नोंद घेत नाही, त्यामुळे त्यांना ती नोकरी मिळू शकत नाही. माझी एवढी एक विनंती असणार आहे मंत्री महोदयांना की आपण एकदा चंद्रपूरला भेट द्यावी. सगळ्यात मोठे कामगार असलेला हा जिल्हा आहे, त्यांच्या हितांचं रक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून एक बैठक लावावी. आणि दुसरं, सुरक्षा रक्षक जे आहे त्यांची नोंद पुन्हा सुरू करणार आहेत का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे हे बरोबर आहे की बऱ्याच आस्थापना सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षक घेत नाही. तर चंद्रपूरची विशेष बैठक मी अधिवेशन झाल्या झाल्यास घेणार आहे आणि ज्या आस्थापना मंडळाकडे नोंदीत होत नसतील अशा मंडळ आस्थापनांना सुद्धा आपण तिथे आमचे निरीक्षक पाठवणार आहे आणि नोंदीत होत नसतील तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करू.